टरबूज उत्पादक शेतकऱ्यांवर मधमाशी नसल्याने संकट. नांदेड जिल्हा केळी उत्पादनात प्रसिद्ध असल्याचं इतिहासात नोंद आहे, पण आता केळी पाठोपाठ टरबूज उत्पादनामध्ये नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर येत असताना दिसून येत होता. पण यावर्षी मात्र टरबूज पिकात मधमाशी नसल्या कारणाने फळधारणा होत नसल्याने नांदेड जिल्ह्यातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
नाव सांगा.
राजू गंगाराम येलमे.
इकडे इकडे बघा.
राहणार हिंगणी.
हिंगणी.
शेतकऱ्याची अशी दशा झालेली आहे की आता पाहिला तर आपण आलेलो आहोत अ, बिलोली तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये. तरी टरबुजाचे यांची लागवड एकूण नऊ एकरची लागवड आहे. इथं आसपास पूर्ण टोटल जे दिसते ना पूर्ण असं ते पुरा लागवड जे आहे ते दिसायची नऊ एकर यांची लागवड आहे. शेतकरी शेतकऱ्याची अडचण ही आहे की आता सेटिंग ज्या वेळेस आहे, आता टरबुजाला सेटिंग करण्यासाठी मधमाशाचा प्रॉब्लेम आल्यामुळं स शेतकरी या टरबूज हे शेतकरी संकटात अ, सापडलेला आहे. अतोनात अ, नुकसानीच्या मार्गावर श- शेतकऱ्याचं नुकसान झालं. राजू अं, मामा, तुमचं जे आता प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला आता?
माशीमुळं.
माशीमुळं सेटिंग कमी होत आहे. हां, एकदम आता हे जे ट- अं, येते फुल समजा याला काही लागत नाही का आता?
कमी होत. हम्म.
काय होते याचं कारण?
गळवली.
गळ व्हायला फक्त मधमाशाचं कारण आहे सगळं.
हम्म.
आतापर्यंत तुमचं सगळं सविस्तर तुम्ही औषध हे सोडलेलं आहे, फवारणी केलेलं आहे, पण आता प्रॉब्लेम आहे फक्त मधमाशीचा.
खत चालू आहे. कायम कायम.
मधमाशीचा असल्यामुळं अतोनात नुकसान तुमचं होणार आहे समजा.
मधमाशी.
हां, मग तुम्ही नऊ एकर पूर्ण लावलं ना प्लॉट, कमीत कमी खर्च किती आलेला आहे आतापर्यंत?
ओरडे. लावले. आठ नऊ लाख रुपये आले.
नऊ लाख रुपये जवळपास खर्च केलेला आहे. तर नऊ लाख टाकून सुद्धा ही अजून तुमचं मुदल येईल म्हणून काय वाटते काय वापस?
काय वाटत नाही बरं.
भरोसा नाही. बघा शेतकऱ्याचे हाल असे आहे.